तर आज आपण अळूच्या पानांची एक नवीन रेसिपी बनवणार आहोत, जे की खमंग, खुसखुशीत आणि अतिशय कुरकुरीत अशी बनवून तयार होते. याचा आवाज तुम्ही ऐकू शकता, हे किती छान असे क्रिस्पी बनवून तयार झालेले आहेत. ज्यांना कुणाला aluchi vadi बनवायला जमत नाही त्यांनी ही रेसिपी बनवावी, अतिशय सोपी आहे आणि खूप झटपट बनवून तयार होते. आणि चवीला म्हणाल तर अगदी alu vadi सारखीच लागते. बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे पण चवीला अगदी alu vadi सारखीच लागते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा करा. सुरुवात करूया. तर सगळ्यात इथे मी आठ ते नऊ अळूचे पानं घेतलेले आहेत. आमच्या भागामध्ये याला चमकुरा असं सुद्धा म्हणतात, पण हे अळूचे पानं खाजरे नसावे म्हणून याला ओळखायचे कसे, तर पाठीमागच्या भागाला तुम्ही पाहू शकता, ह्या ज्या रेषा आहेत ना त्या चॉकलेटी रंगाच्या असाव्यात. ज्या हिरव्या असतात ना तशी पानं घ्यायची नाही, नाही तर तशी पानं खूप खाजले जातात आणि खाल्ल्यानंतर घशामध्ये खवखवतात. त्यासाठी पाठीमागच्या ज्या ज्या शिरा आहेत आपण ज्या कट करून घेतोय त्या काळ्या रंगाच्या असायला हवा किंवा काळपट चॉकलेटी असायला हव्या. आता हे जे मोठे मोठे देठ आहेत ते आपण काढून घेऊया आणि ही पानं आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहेत, कारण यावरती खूप जास्त माती लागलेली असते. तर अशाच पद्धतीने संपूर्ण पानांची ही देठं जे आहेत ते मी काढून घेतलेले आहेत आणि आता हे पानं आपल्याला एकावर एक ठेवून अशा पद्धतीने अरेंज करून घ्यायची आहेत. आता ह्या पानांना आपण मध्यभागातून एक कट लावून घेऊया, म्हणजे याला आपल्याला कट करणं सोपं जाईल. तर इथे पहा, इथे मी अशा पद्धतीने ही पानं एकावर एक ठेवली आणि छान असे दोन भागामध्ये डिवाइड करून घेतली. आता ही पानं जी आहेत ते आपल्याला व्हिडिओ दाखवलेल्याप्रमाणे रोल करून घ्यायची आहेत, कारण ही पानं आपल्याला अगदी बारीक बारीक चिरून घ्यायची आहेत. सुरुवातीला कट केलेला भाग आपण बाजूला करून टाकूया, कारण ती खूप मोठी शीर आहे, ती खाल्ल्यानंतर खवखवली जाते. त्यानंतर आपण बाकीची पाने अशा पद्धतीने गोल कट करून घेऊया आणि गोल कट करून झाल्यानंतर यालाच आपल्याला उभं धरायचं आहे आणि उभं धरून बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे. असं केल्याने ही पाने जी आहेत अगदी झटपट अशी चिरून होतात आणि खूप छान असे बारीक सुद्धा होतात. यामध्ये आपल्याला खूप जास्त मेहनत करायची सुद्धा गरज लागत नाही. तर ही पाने इथे मी अगदी बारीक बारीक चिरून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. अशाच पद्धतीने राहिलेली पानं सुद्धा आपण बारीक बारीक चिरून घेऊया. तुम्हाला हवा तर तुम्ही ही पानं चॉपरमध्ये सुद्धा बारीक बारीक चॉप करून घेऊ शकता. तर इथे पहा, इथे मी संपूर्ण पानं जे आहेत ते छान असे बारीक चिरून घेतलेले आहेत, अगदी एकसारखे कट झालेले आहेत. आता ही चिरून घेतलेली पानं जी आहेत ते आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहेत आणि आता यामध्ये आपल्याला एक हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण तयार करून घालायचं आहे. तर इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे मी तिखटवाल्याच मिरच्या घेतलेल्या आहेत. सात ते आठ हिरव्या मिरच्या आणि एक दहा ते पंधरा इथे आपल्याला लसूण पाकळ्या घ्यायचे आहेत आणि मिक्सरला छान अशी भरड करून घ्यायची आहे.
तर इथे मी हिरवी मिरची आणि लसणाची छान अशी भरड करून घेतली आणि ही संपूर्ण हिरवी मिरची लसणाची भरड मी यामध्ये घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा तुम्ही इथे लाल तिखट सुद्धा वापरू शकता. आणि आता यामध्ये आपल्याला काही कोरडे मसाले घालून घ्यायचे आहेत. त्यामध्ये इथे मी पाव चमचा हळद घातली, एक चमचा मीठ घातलेला आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. त्यानंतर एक चमचा जिरेपूड, अर्धा चमचा धनेपूड, दोन चमचे यामध्ये तीळ घातलेले आहेत, अर्धा चमचा ओवा घालायचा आहे, एक चमचा साखर घालायची आहे आणि अर्धा लिंबाचा रस पिळायचा आहे. लिंबाचा रस पिळायचा नसेल तर इथे तुम्ही चिंचेचा कोळ सुद्धा वापरू शकता. त्यानंतर यामध्ये मी एक कप बेसन घातलेलं आहे. सुरुवातीला हे संपूर्ण साहित्य आपण असंच मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला लागेल तसं पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीलाच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं नाही, कारण अळूची पाने सुद्धा ओलसर होती, त्यामध्ये हे सुरुवातीला छान मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं. तर इथे मी सुरुवातीला चमचाभर पाणी घातलं आणि छान असं मिक्स करून घेतलं. मिक्स करून घेतल्यानंतर इथे मला बेसन पीठ थोडंसं कमी वाटत होतं, त्यासाठी इथे मी परत एकदा अर्धा कप बेसन यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. तुम्ही जसं लागेल तसं ॲड करून घेऊ शकता, पण खूप जास्त बेसनसुद्धा घालायचं नाही, नाहीतर मग अळूच्या पानांची यामध्ये चवच लागणार नाही. तर इथे मी बरोबर दहा पानांसाठी दीड कप बेसन वापरलेला आहे. अगदी चम एक एक चमचाभर पाणी घालायचं आहे आणि छान असं याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, इथे मी सर्व साहित्य छान असं मिक्स करून घेतलं आणि याचा छान असा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता हा गोळा तयार झाल्यानंतर एखाद्या स्टीमरच्या प्लेटला किंवा ज्या कुठल्या प्लेटमध्ये तुम्ही हा नाश्ता वाफवणार आहात त्याला आपल्याला छान असं तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हाताला सुद्धा थोडंसं तेल लावायचं आहे, कारण हा गोळा थोडासा ओलसर आहे, हाताला पीठ चिटकू शकतं. अगदी थोडंसं हाताला तेल लावायचं, थोडं थोडं पीठ घालून याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही लांबट आकारामध्ये सुद्धा याचे गोळे तयार करून घेऊ शकता किंवा एकाच वेळी असे मोठे मोठे गोळे करून वाफवून कट करून याचा नाश्ता तयार करू शकता. पण इथे मी अशा पद्धतीने याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेत आहे, म्हणजे खाताना किंवा फ्राय करताना अगदी सहज सोपं जातं, याला आपल्याला काटकसर करायची अजिबात गरज लागत नाही. तर इथे पहा, इथे मी अशाच पद्धतीने छोटे छोटे गोळे तयार करून घेतलेले आहे. दोन ते तीन गोळे तयार झाले की परत एकदा थोडंसं हाताला तेल लावायचं, म्हणजे मिश्रण हाताला अजिबात चिटकत नाही. तर अशाच पद्धतीने मी संपूर्ण गोळे इथे तयार करून घेतलेले आहेत. दोन प्लेटमध्ये असे हे मी ठेवलेले आहेत, एका प्लेटमध्ये बसत नव्हते म्हणून थोडेसे राहिलेले मी दुसऱ्या प्लेटमध्ये सुद्धा ठेवलेले आहेत. तर हा नाश्ता इथे वाफवण्यासाठी तयार आहे. वाफवण्याच्या आधी आपण यावरती थोडेसे अशा पद्धतीने तीळ भुरभुरून घेऊया, म्हणजे हा नाश्ता दिसायलाही छान दिसतो आणि खातानाही तळल्यानंतर खूप खमंग असा लागतो. तर दोन्ही प्लेटमधल्या ह्या गोळ्यांवरती मी थोडे थोडे तीळ अशा पद्धतीने टाकून घेतलेले आहेत आणि आता हे आपण वाफवून घेऊया. वाफवून घेतल्यानंतर हे तीळ अगदी छान असे याला चिटकून बसतात, अजिबात निघत नाहीयेत. तर इथे मी गॅसवरती स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तुमच्याकडे जर अशा पद्धतीचं स्टीमर वगैरे नसेल तर तुम्ही कढईमध्ये सुद्धा पाणी गरम करायला ठेवू शकता आणि त्यामध्ये वाफवून घेऊ शकता. आणि यामध्ये मी पाण्याला उकळी आल्यानंतर दोन्ही प्लेट्स ठेवून घेतले, झाकण लावायचं आहे आणि एक पंधरा मिनिटे आपल्याला याला वाफवून घ्यायचे, खूप जास्त वेळ सुद्धा लागत नाही. तर इथे पहा, पंधरा मिनिटानंतर हा नाश्ता छान असा वाफवून झालेला आहे. याला हात लावून बघायचा, अजिबात हाताला चिटकत नाही किंवा हे गोळे दबत सुद्धा नाहीये.
तरीसुद्धा यामध्ये चाकूच्या सहाय्याने किंवा एखादी टूथपिक अशा पद्धतीने इन्सर्ट करून पाहायची, जर क्लीन निघाली तर समजायचं अगदी छान असे वाफलेले आहेत. आता हे आपण पूर्णपणे थंड करून घेऊया आणि त्यानंतर याला तळून घेऊया. तर इथे पहा, इथे मी हे प्लेट्स काढून घेतले, पूर्णपणे थंड करून घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता अगदी सुंदर असे हे वाफवून झालेले आहेत आणि तीळ बघा अगदी छान असे याला चिटकून बसलेले आहेत. अगदी छान मऊसूद असे बनवून तयार होतात, आतून एकदम पोकळ आणि वरून एकदम क्रिस्पी बनवून तयार होतात. तर आता हे गोळे आपले तळण्यासाठी तयार आहेत. तिथे मी संपूर्ण गोळे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. तुम्ही हे असेच सुद्धा खाऊ शकता, असेच सुद्धा खूप छान लागतात किंवा याला तडका देऊन खाऊ शकता किंवा तुम्ही याची भाजी सुद्धा करून घेऊ शकता. काळ्या मसाल्यामध्ये याची भाजी करायची, खूप सुंदर अशी भाजी बनवून तयार होते. पण आता मी ह्याला तळून घेणार आहे, त्यासाठी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपल्याला एका वेळी जेवढे गोळे बसतील तेवढे हे गोळे सोडायचे आहेत आणि अगदी छान असे क्रिस्पी होईपर्यंत याला आपल्याला तळून घ्यायचे आहेत. अळूचे पानांचे गोळे तेलात सोडत असताना तेल कडकडीत गरम असायला हवं आणि तेलामध्ये गोळे सोडल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि मिडियम गॅसवरती छान असे वरून क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. खूप जास्त जळू द्यायचे नाही, पण छान असा डार्क रंग येईपर्यंत आपल्याला हे गोळे तळून घ्यायचे आहेत. तेव्हाच अगदी छान असे क्रिस्पी बनवून तयार होतात आणि खायला खूप रुचकर असे लागतात. तर इथे पहा, इथे एक पाच ते सहा मिनिटानंतर इथे आपले हे अळूच्या पानांचे गोळे जे आहेत ते छान असे क्रिस्पी झालेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता अगदी छान असा डार्क रंग आलेला आहे, पण करपलेले सुद्धा नाहीयेत. अगदी छान लालसर रंगावरती आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तर आता हे गोळे आपण संपूर्ण काढून घेऊया आणि बाकीचे गोळे सुद्धा आपण अशाच पद्धतीने तळून घेऊया. तर इथे पहा, इथे मी बाकीचे राहिलेले सुद्धा अळूच्या पानांचे गोळे तयार करून घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता किती छान असे खमंग आणि खुसखुशीत असे बनवून तयार झालेले आहेत. याचा आवाज तुम्ही ऐकू शकता, वरून एकदम क्रिस्पी, आतून मस्त पोकळ आणि जाळीदार असे हे अळूच्या पानांचे गोळे बनवून तयार होतात. तुम्हाला जर अळूच्या पानांची वडी जमत नसेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा.
खायला.
याची टेस्ट सेम अळूच्या पानांसारखीच लागते, फक्त बनवण्याची पद्धत थोडी वेगळी आहे. अगदी झटपट बनवून तयार होतात. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा नक्की करा. तर पुन्हा भेटू मस्त अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.